घेतलेले आहेत मी एक किलो बटाटे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. घरामध्ये कुठलेही बटाटे असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर आता ह्याची सालं काढून टाकायचे आहेत आणि बटाट्याची सालं काढली की लगेचच ते पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर मग ते काळे पडू शकतात. अशाच प्रकारे सर्व बटाट्याची सालं काढून ते पाण्यामध्ये लगेचच टाकून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व बटाट्याची सालं काढून झालेली आहेत. आता हे बटाटे आपण स्वच्छ धुवून दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. आता हे बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत, त्यासाठी एक मोठं ताट घेतलेलं आहे मी इथं. आणि हे बघा अशा प्रकारची खिसणी घेतलेली आहे. ही बटाटे खिसण्याची म्हणजे बटाट्याचा किस करण्याचीच ही खिसणी आहे. तर ही जर तुमच्याकडे नसेल तर ही तुम्ही रेग्युलर जे आपल्या घरामध्ये खिसणी असते ती घेऊ शकता. पण हे बारीक होलाची असते, त्यामुळे बटाट्याचा किस एकदम बारीक पडतो आणि लगेचच त्याचा चुरा होतो. त्यामुळे शक्य असेल तर थोडी मोठ्या होलाचीच किसणी इथे आपल्याला घ्यायची आहे. तर आता हे बटाटे सर्व आपण खिसून घेणार आहोत. त्या अगोदर आता ताटामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्येच बटाट्याचा किस आपल्याला टाकायचा आहे, वरती ठेवायचा नाही अजिबात, नाहीतर तो काळा पडतो. बटाटा किसत असताना तो उभा न किसता अशा प्रकारे आडवा बटाटा करायचा आणि किसायचा, म्हणजे त्याचा किस छान लांब लांब पडतो. हे बघा अशा प्रकारे मस्त लांब लांब असा बटाट्याचा किस झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व बटाटे किसून घेणार आहोत. इथे सर्व बटाटे आपले किसून झालेले आहेत आणि आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही अगदी खूप याला स्टार्च आहे आणि अगदी असं गढूळ पाणी दिसतंय याच्यामध्ये. तर हे पाणी अगदी स्वच्छ होईपर्यंत म्हणजे बटाट्याचा किस आपला स्वच्छ अगदी पांढरा शुभ्र होईपर्यंत आपल्याला हे धुवून घ्यायचे आहेत. साधारण तीन चार पाण्याने तरी याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं की अजून पाणी गढूळ वाटतं याचं तर तुम्ही अजून जास्त पाणी टाकून हे धुवून घेऊ शकता. बटाटा चिवडा तयार करत असताना ही आपली खूप महत्त्वाची स्टेप आहे, म्हणजे यामधला संपूर्ण स्टार्च निघेपर्यंत आपल्याला हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये जर स्टार्च राहिला तर बटाट्याचा किस लाल पडू शकतो. त्यामुळे बटाट्याचा किस अगदी पांढरा शुभ्र होईपर्यंत आणि हे जे पाणी आहे ते अगदी असं स्वच्छ दिसेपर्यंत आपल्याला हा बटाट्याचा किस व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. आता हे आपण गाळणीवरती गाळून घेऊया. यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, त्यामुळे आपण हे साधारण पाच ते सहा मिनिटं चाळणीवरती असंच ठेवून देऊया, म्हणजे यामधलं संपूर्ण पाणी निघून जाईल. इथे आपण चार ते पाच मिनिट बटाट्याचा किस चाळणीमध्ये ठेवला होता आणि याच्यामधलं संपूर्ण पाणी आता निघालेलं आहे. आता हा बटाट्याचा किस आपल्याला थोडासा सुकवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आता एखाद्या सुती कपड्यावरती आपल्याला हा बटाट्याचा किस व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे, म्हणजे यातलं पाणी लवकर निघालं पाहिजे आणि जास्तीत जास्त चार ते पाच मिनिट आपल्याला फॅनखाली हे सुकवून घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त सुकवायचं नाही, नाहीतर मग हा बटाटा बटाट्याचा किस काळा पडू शकतो. त्यामुळे हा बटाट्याचा किस थोडासा कोरडा होईपर्यंतच आपल्याला हा सुकवून घ्यायचा आहे. तर इथे चार ते पाच मिनिटांनंतर हे बटाट्याचा किस छान असा कोरडा झालेला आहे. आता आपण एका चाळणीवरती काढून घेतलेला आहे आणि ते बघू शकता तुम्ही या बटाट्याच्या किसातलं संपूर्ण पाणी निघालेलं आहे. तुम्हाला जर बटाट्याचा किस सुकवायचा नसेल तर तुम्ही एखाद्या सुती कपड्यावरती बटाट्याचा किस पसरून ठेवायचा आणि नंतर तो पुसून घ्यायचा तरीसुद्धा चालेल. तर आता बटाट्याचा किस तळण्यासाठी मी गॅसवरती ते तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. अजिबात थंड तेलामध्ये बटाट्याचा किस टाकायचा नाही. तर एक बटाट्याचा किस आपण टाकून बघितलेला आहे आणि तो लगेचच वरती येतोय, म्हणजे तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे.
अगदी छान कडकडीत गरम तेलामध्येच आपल्याला बटाट्याचा किस टाकायचा आहे. जर थंड तेलामध्ये बटाट्याचा किस टाकला तर तो अगदी तेलकट होतो आणि व्यवस्थित तळला जात नाही. थोडा थोडा बटाट्याचा किस टाकून आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला बटाट्याचा किस टाकल्यानंतर असे तेलामध्ये बुडबुडे येतात आणि नंतर बटाट्याचा किस तळला जाईल तसतसं तेलाचे बुडबुडे कमी होतात आणि बटाट्याचा किस छान असा कुरकुरीत आपला तळला जातो.
तर इथे बघू शकता तुम्ही, जेव्हा आपण तेलामध्ये बटाट्याचा किस टाकला होता त्यावेळेस तेलामध्ये खूप असे बुडबुडे आले होते, पण जसजसा बटाट्याचा किस तळला गेलेला आहे तसतसे तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. म्हणजे आपला बटाट्याचा किस छान असा तळून झालेला आहे. खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत पण आपल्याला तळायचं नाही. थोडासा गोल्डन गोल्डन कलर आला की आपल्याला बटाट्याचा किस तेलामधून काढायचा आहे, कारण का तेलामधून काढल्यानंतर देखील बटाट्याचा किस गरम असल्यामुळे तो त्याची तळण्याची प्रक्रिया चालूच असते. आणि हा बटाट्याचा किस आपल्याला एखाद्या चाळणीवरती असा काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधलं संपूर्णपणे तेल निघालं जातं. तर आता याच प्रकारे आपण सर्व बटाट्याचा किस तळून घेणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही पाच मिनिटांनंतर हा बटाट्याचा चिवडा बघा अगदी मस्त कुरकुरीत असा झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व बटाट्याचा किस तळून घेतलेला आहे. पूर्ण बटाट्याचा किस तळून झाल्यानंतर आता तळूया आपण नायलॉन साबुदाणा. तर हा नायलॉन साबुदाणा मी घरी बनवलेला आहे आणि मस्त अगदी खुसखुशीत आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकल्यामुळे ह्याला स्वतःची अशी चव पण येते. तर आपण जे मार्केटमधून नायलॉन साबुदाणा आणतो त्याला स्वतःची अशी चव नसते. आपण जेव्हा तिखट मीठ त्यामध्ये साखर टाकतो त्यावेळेसच त्याला चव लागते, पण यामध्ये मीठ टाकल्यामुळे हा मस्त खुसखुशीत आणि अगदी टेस्टी असा हा नायलॉन साबुदाणा लागतो. तर हा मस्त घरच्या घरी नायलॉन साबुदाणा कसा तयार करायचा याची या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर हा नायलॉन साबुदाणा पण तळून झालेला आहे, हा पण आता झाऱ्यावरती काढून घेऊया. आणि आता तळून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. तर शेंगदाणे तळत असताना पण आपल्याला खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत तळायचे नाहीत. शेंगदाणे फक्त तसे फुटेपर्यंतच आपल्याला तळायचे आहेत, म्हणजे छान अशा कुरकुरीत लागतात. जेव्हा डार्क कलर येईपर्यंत आपण शेंगदाणे तळतो त्यावेळेस त्याचा करपट असा टेस्ट लागते, त्यामुळे फक्त असे फुटेपर्यंतच आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे साईडला काढून घेतलेले आहेत. आता तळूया आपण हिरव्या मिरच्या. तर हे इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेऊन बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही अख्ख्या मिरच्या उभ्या कट करून नंतर त्या तळल्या तरीसुद्धा चालतील. तर आता हे हिरव्या मिरच्या पण छान तळून झालेल्या आहेत, त्या पण काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही मस्त पांढरा शुभ्र आणि कुरकुरीत असा बटाट्याचा किस तयार झालेला आहे, अजिबात तेलकट झालेला नाहीये. तर हा बटाट्याचा किस आपला तळून झालेला आहे. मस्त शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, नायलॉन साबुदाणा आणि त्याचसोबत मस्त तळलेली हिरवी मिरची. तर आता आपण तीन फ्लेवरमध्ये बटाट्याचा चिवडा तयार करणार आहोत. त्यासाठी आता इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हवा तेवढा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला जसा बटाट्याचा चिवडा जेवढा बनवायचा आहे तेवढा टाकून घ्यायचा आहे. त्याचसोबत टाकायचा आहे तळलेला नायलॉन साबुदाणा. हा ऑप्शनल आहे, हवा असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. त्याचसोबत टाकायचा आपल्याला दोन चमचे ते तळलेले शेंगदाणे.
हे शेंगदाणे पण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचसोबत टाकायचे आपल्याला तळलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची पण ऑप्शनल आहे, हवी असल्यास टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. त्यासोबत टाकलेलं आहे आपण चवीपुरतं मीठ. म्हणजे हा बटाट्याचा किस अजून गरम आहे तोपर्यंतच आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित लागलं जातं. त्याचसोबत टाकलेलं आहे आपण एक चमचा पिठी साखर. तर हा चिवडा फक्त तुम्ही पिठी साखर आणि मीठ टाकून केला तरी चालेल, मस्त गोड असा तयार होतो. पण मी यामध्ये हिरवी मिरची पण टाकलेली आहे, त्यामुळे तिखट गोड असा हा मस्त चटपटीत आपला बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर आता आपण दुसरा बटाट्याचा चिवडा कसा तयार करायचा ते बघूया. तर इथे एक वाटी घेऊन त्यामध्ये मी एक चमचा पुदिन्याची पावडर टाकलेली आहे आणि त्याचसोबत अर्धा अर्धा चमचा आमचूर पावडर. तर ही पुदिन्याची पावडर मी घरीच तयार केलेली आहे. पुदिन्याची पानं तव्यावरती गरम करून थोडीशी कडक झाली की ती हाताने अशी क्रश करून घेतलेली आहेत. पुदिन्याची पावडर तयार होते किंवा बाजारातसुद्धा विकत मिळते, ती देखील घेऊ शकता. तर हा मस्त चटपटीत आणि पुदिन्याच्या फ्लेवरचा बटाट्याचा चिवडा तयार करण्यासाठी इथे बाउलमध्ये मी तळलेला बटाट्याचा चिवडा घेतलेला आहे. त्याचसोबत टाकायचा आहे आपल्याला दोन चमचे तळलेले शेंगदाणे आणि ही जी आपण मिक्स करून ठेवली होती पुदिन्याची पावडर आणि आमचूर पावडर, त्याचसोबत टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. तर इथे जे आपण पुदिना आणि आमचूरची पावडर टाकलेली आहे ती तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते आपलं मस्त चटपटीत आणि पुदिन्याच्या फ्लेवरचा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर आता आपण करणार आहोत मस्त तिखट आणि चटपटीत असा बटाट्याचा चिवडा. तर त्यासाठी बाउलमध्ये मी घेतलेला आहे तळलेले बटाट्याचा किस, त्यासोबत टाकायचं आपल्याला तळलेले शेंगदाणे, अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्याचसोबत टाकायचं आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला. तुम्ही उपवासाला खात नसाल तर नाही टाकलात तरी चालेल. त्यासोबत टाकायचं आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा पुदिन्याची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ.
तुम्ही जर हा चिवडा उपवासासाठी बनवत असाल तर चाट मसाला नाही टाकला तरी चालेल, फक्त आमचूर पावडर टाकली तरी याची चव मस्त चटपटीत लागते. तर इथे आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तयार झालेला आहे मस्त आपला तिखट आणि चटपटीत असा बटाट्याचा चिवडा. तर आता तुम्ही या बटाट्याचा चिवड्याचा क्रंच आहे का किती मस्त कुरकुरीत झालेला आहे तो, मस्तच खूप मस्त असा चिवडा झालेला आहे, मस्त चटपटीत तिखट. आणि हे जे तिन्ही जे फ्लेवर आपण बनवलेले आहेत ते तिन्ही फ्लेवर अगदी वेगवेगळे आहेत. तर पहिला आहे आपला मस्त गोड आणि तिखट, दुसरा आहे आपला मस्त पुदिना आणि आमचूरच्या पावडरचा आणि तिसरा आहे तिखट आणि मस्त चटपटीत. तर हे तिन्ही फ्लेवर खूप छान आहेत, वेगवेगळे आहेत, तुम्हालासुद्धा नक्की आवडतील. तर उपवासाला मस्त असा चटपटीत चिवडा तुम्ही नक्की करून बघा. केल्यानंतर तो कसा झाला ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया असे छान अशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.